अधिकारी, सैनिक, खेळाडू आणि नागरिकांसह 10,000हून अधिक धावपटू सहभागी झाले होते. भारतीय सशस्त्र दलांच्या शौर्य आणि अदम्य साहसाचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी 27 ऑक्टोबरला शौर्य दिवस साजरा केला जातो. 1947 मध्ये याच दिवशी भारतीय सैन्यानं श्रीनगरमध्ये आक्रमकांना हुसकावून लावून जम्मू आणि काश्मीरला पाकिस्तानी आक्रमणापासून वाचवलं होतं. उपराष्ट्रपती सी.पी. राधाकृष्णन आज सेशेल्सच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर जात आहेत. सेशेल्सचे नवनिर्वाचित राष्ट्रपती डॉक्टर पॅट्रिक हर्मिनी यांच्या शपथविधी समारंभाला त्या उपस्थित राहणार आहेत. सेशेल्ससोबतची भागीदारी आणखी सक्षम आणि विस्तारित करण्याच्या दृष्टीनं हा दौरा महत्त्वपूर्ण ठरेल असं परराष्ट्र मंत्रालयानं निवेदनात म्हटलं आहे. औरंगाबाद रेल्वे स्थानकाचं नाव छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक करण्याची प्रक्रिया रेल्वे विभागानं पूर्ण केली आहे. आरक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकाचा पूर्वी असलेला AWB हा संकेतांक आता CPSN असा करण्यात आला आहे. भ्रष्टाचार निर्मूलनासाठी जागरूकता निर्माण करण्याच्या हेतूनं दरवर्षी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 31 ऑक्टोबर या जन्मदिनापासून दक्षता जनजागृती सप्ताह साजरा केला जातो. यावर्षी 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत राज्यभर आयोजित होणाऱ्या या सप्ताहात विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. पुणे जिल्ह्यातील चिंचवड विधानसभा मतदारसंघात विविध विकास कामांसाठी राज्य शासनानं 12 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या विकास कामांमध्ये प्रामुख्यानं रावेत इथं सुसज्ज बहुउद्देशीय इमारत बांधणं, मामुर्डी इथल्या मनपा शाळेच्या जागेत क्रीडांगण तयार करणं, वाकड वेणूनगर इथल्या क्रीडा संकुलाची उभारणी, केवळे इथल्या जागेत राष्ट्रीय दर्जाच्या भारतरत्न उद्यानाचं विस्तारीकरण करणं आणि पायाभूत सोयीसुविधा या कामांचा समावेश असल्याची माहिती पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनानं दिली आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 11 वाजून 58 मिनिटांनी.
श्रोते हो, आपण आत्ता ऐकल्या ठळक बातम्या पुणे विविध भारती 101 FM वरून.